दहीहंडी उत्सवात सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा अवमान केल्याप्रकरणी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्याविरोधात याचिका दाखल करण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्त्या स्वाती पाटील यांनी ही याचिका दाखल केली आहे. दहीहंडीची उंची 20 फूट असावी आणि थरामध्ये 18 वर्षांखालील मुलांचा सहभाग नसावा असे आदेश मुंबई हायकोर्टाने दिले होते. हायकोर्टाने घातलेले निर्बंध सुप्रीम कोर्टानेही कायम केले होते. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी या निर्णयावर उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. दहीहंडी हा पिढ्यानपिढ्या चालणारा marathi सण असून या सगळ्या गोष्टी तोडण्याचा कट आखला जात आहे असा आरोप Raj Thackeray यांनी केला होता. यानंतर दहीहंडीला मुंबई ठाण्यात मनसे नेत्यांनी 20 फुटांपेक्षा जास्त उंचीवर दहीहंडी लावून सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे उल्लंघन केले होते. तर गोविंदा पथकांनीही 20 फुटापेक्षा जास्त उंचीचे थर लावून कोर्टाचे आदेश धाब्यावर बसवले होते. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta live.